आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नमस्कार, माझं नाव दीपक दत्तात्रय चिकणे. सोलापूरला आपले जवळजवळ 8 वर्षापासून धनुर्धर अकॅडमी या नावाने प्रशिक्षण केंद्र आहे. सोलापूरमध्ये आपण भरपूर ठिकाणी ग्राउंड होते आपले बदलले आधीमध्ये आधीमध्ये कंटिन्यू. आता 3 महिने झालं आपल्याला हे ग्राउंड जिल्हा क्रीडा कार्यालय नरेंद्र पवार यांच्याकडनं हे मिळालेलं आहे. आत्ता जे सोनीपतला जे निवड चाचणी झाली, अंडर 18ची एशियन चॅम्पियनशिपची निवड चाचणी झाली, त्यातमध्ये आपल्या सोलापूरचा साईराज हानमे छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजचा विद्यार्थी आहे. रात्रीच्याला कॉलेज करून यायचं, दिवसभर प्रॅक्टिस करून त्याचे आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. रिकर्वमधनं आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळणारा सोलापूर जिल्ह्यातला हा पहिलाच खेळाडू आहे. 3 वर्षापासून जवळजवळ त्याने प्रॅक्टिस करतो. शिवाजी नाईट कॉलेजमध्ये रात्रीच्याला कॉलेज असल्यामुळे दिवसभर सकाळी, संध्याकाळी, दुपारी असं एनी टाईम त्याला प्रॅक्टिससाठी वेळ देता येतं. आता जे त्याची निवड झालेली आहे तो भारतातून पहिल्या क्रमांकाने निवड झालेली आहे त्याची आत्ता सध्याला. मग ह्या ज्या स्पर्धा होणार आहेत या महिन्याच्या शेवट 27-26 तारखेपासून ते पुढच्या महिन्यात 3 तारखेपर्यंत स्पर्धा ह्या होणार आहेत. चायनीजथायपे आहे त्या होणार आहेत एशियन चॅम्पियनशिपच्या.
नेमकं काय अनुभव सांगाल की तुमच्या एका विद्यार्थ्यांनी इतकं चांगलं दैदिप्यमान यश मिळवलं, काय सांगाल? तुमच्यासोबत इथे काही चिमुरडी मुलं पण दिसत आहेत, काय सांगताल?
आत्तापर्यंत आपल्या अकॅडमीमधल्या जवळजवळ 8 ते 10 खेळाडूंनी आतापर्यंत क्वालिफाय स्कोअर मारला होता की भारतासाठी खेळण्यासाठी एक क्वालिफाय स्कोअर असतो आर्चरीमध्ये, तो मारल्यानंतर तुम्ही ते क्वालिफाय होता की तुम्ही निवड चाचणी देऊ शकता. ह्याच्या अगोदर आपल्या भरपूर मुलांनी निवड चाचणीमध्ये सहभाग नोंदवला, पण तिथं आणखी आपल्याला यश आलं नव्हतं. पण साईराजचे डेअरिंग वगैरे आणि प्रॅक्टिसचा कंटिन्यू प्रॅक्टिस करणं, मेंटली स्टेबल राहणं, जे शूटिंगमध्ये जे डेअरिंग लागते म्हणजे एक एक ॲरोवर त्याचं काम करणं, याच्यामुळे त्याचं आज निवड झालेली आहे. आणि कोणत्याही वातावरणामध्ये कसं जरी असलं तरी शूटिंगमध्ये बदल न करणं, याच्यामुळे त्याचे आज जे निवड झालेलं आहे ते आपलं त्याच्या प्रॅक्टिसचं आणि आपलं गायडन्सचं दोघांचं मिळून हे यश आहे.
हा सोलापूर जिल्ह्यातला पहिला खेळाडू आहे.
सोलापूर जिल्ह्यामधला पहिला खेळाडू आहे. हरिदास रणदिवे सर जे आहे आर्चरी संघटनेचे सचिव आहेत, त्यांनी ज्यावेळेसपासून 2003पासून जे आर्चरी सोलापुरामध्ये पाया रवले त्यावेळेसपासूनचा हा पहिला खेळाडू आहे.